या कुलकर्णी यांच्या राणीचं दुःखद निधन. अरे अ कुलकर्णी भेटायला गेलं पाहिजे ग.
हो हो.
अगं पण कुठं राहतात ते? पत्ता काय आहे त्यांचा?
काय माहित.
आपल्या सोसायटीत दोनशे अठ्ठ्याहत्तर फ्लॅट आहेत, त्यापैकी एकशे अठ्ठ्याहत्तर फ्लॅट कुलकर्ण्यांचे आहेत. अगं त्यांचं इनिशियल काय, कसं
बापरे, कोणाला माहिती
थांबा थांबा, I
शोधायचं ग?
माहिती
think S R K.
S R K मला खूप आवडतो शाहरुख खान.
हा हो.
के म्हणजे कुलकर्णी.
काय ग तू,
अगं पण राणी कोण त्यांची नाही का?
काय माहित
अगं कुणी का असे ना, आपण बर्थडेला नाही का व्हॉट्सअपवरती माणूस माहिती नसला तरी शुभेच्छा पाठवतो, तशा शुभेच्छा पाठवून द्यायच्या.
काय.
शुभेच्छा मग कंडोलन्स.
कंडू इथे कशाला?
अगं आपलाच ग्रुप पहिला गेला पाहिजे.
हो चला चला चला.
चला.
आपण आपापल्याच जाऊया. गेल्या वेळेला तिथल्या कुलकर्ण्यांचा बर्थडे होता. कुलकर्णी पाठी बघून ती घुसली आणि तिथे डेथ झाली. हो, त्या डेड बॉडीला हॅपी बर्थडे करून आली.
काय सांगतेस काय?
हो,
मोठी शायनर आहे ग ती. तिला वाटतं फाडफाड इंग्लिश काय बोललो आपण अगदी ग्रेट आहोत.
मी तुला सांगते, शाळेमध्ये मराठीत ती नक्कीच नापास होत असणार. चल जाऊया.
अगं अजून आले कसे नाही दिया?
नाही तर काय.
किती वेळ?
अगं आधी नाही का सांगायचं डी फॉर दिल्ली, आम्ही पार दिल्लीपर्यंत जाऊन आलो. B for
Mumbai
B for Bombay dear.
तर वगैरे म्हणायचं काम नाही हं. मी माझ्या नवऱ्यालाही कुणाला डिअर म्हणू देत नाही.
अगं सगळ्यांना नसतं म्हणायचं डिअर.
आधी सांगायचं ना. आम्ही वर खाली वर खाली वर खाली करत राहिलो.
आम्ही पण तेहतीस कुलकर्ण्यांच्या बेल वाजवून आलोय म्हटलं.
चला आता
चला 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 लवकर.
मला डिटर्जंट, मसाले, अगदी कालनिर्णय सुद्धा नकोय.
Do you mean तुम्ही आम्हाला काय सेल्स गर्ल समजता? दार उघडा आधी, तुम्हाला भेटायला आलोय ना आम्ही.
या ना या.
कुठे आहे? आपण बरोबर आलो ना? मला सांगा, तुमचीच राणी मेली ना? I mean गेली ना?
अहो ती शेजारची, त्या अमेरिकेला असतात ना, राणीसाठीच इथे राहायच्या.
काय झालं तिला?
Heart attack.
Heart attack?
अगं हार्ट इकडे असतो.
बाळंतपण अवघड होतं ना.
जुळं होतं की काय?
का चिवळं?
चवळं. आधी पण चवळच होतं.
मग हार्ट अटॅक येणं साहजिकच आहे.
गेल्या वेळी पोरं विकली.
काय सांगताय काय?
विकली?
सांभाळणं शक्यच नव्हतं.
असं कसं? पैदा करतात तर सांभाळायलाच पाहिजे ना.
पैसे बरे मिळाले.
पैसे? काय पैसे? काय पैसे?
यावेळी विकली आणि त्या गेल्या उडत.
जाऊ दे, गेल्या तर उडत. निघू बाई आता. अशा माणसांना दुःख वाटत नाही तर कशाला अशांच्या दुःखात सहभागी व्हायचंय?
माझ्याकडेच असायची ना ती, त्यासारख्या बाहेर असायच्या. आजारी होती, इतके केस गळायचे ना तिचे.
हार्ट अटॅक येणार असला की केस गळतातच, you know.
काय करायचं, जास्वंद उकळायचं तेलात आणि ते तेल लावायचं डोक्याला.
अहो अंगावरचे केस जात होते तिच्या.
अंगावरचे?
मी पहिल्यांदाच ऐकलं.
मीच सांभाळायची ना तिला. तिला पण जाण होती हो. आजारी होती ना तेव्हा मला पाहून हलव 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 हलवायची.
काय?
शेपूट.
काय?
कुत्री होती का काय? म्हणजे कुत्री होती ती?
कुत्री? काय गो? काय आहे?
अहो कुत्री नका म्हणू हो तिला, माणसापेक्षा पण बरी होती.
My heartfelt condolences.
My heart attack कंडू. भावपूर्ण श्रद्धांजली हो.
अभिनंदन, तुमची शेजारीण गेली.
हो,
काय हे?
शेजारी नाही हो, त्यांची कुत्री.
अहो पण काम वाचलं ना तुमचं.
ए, चला चला, आपण सेल्फी काढूया. चल चल चल. आम्हीच पहिल्या राणीला श्रद्धांजली वाहणाऱ्या.